नमस्कार, मी डॉक्टर पवार. आज आपण PCPNDT कायद्याविषयी एक महत्त्वाची माहिती त्या ठिकाणी घेणार आहोत. सकाळी सकाळीच पहा, आज फोन आला मित्राचा की PCPNDT संदर्भात मला नोटीस मिळालेली आहे, तर मला अटक होईल का? तर PCPNDT कायद्याअंतर्गत काय प्रक्रिया घालून दिलेल्या आहेत, FIR होतो का, अटक होते का, कग्निझन्स कशा पद्धतीने घेतला जातो, या संदर्भात विशेष प्रावधान त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. बघा, PCPNDT कायदा असा आहे की याच्यामध्ये पोलीस FIR register करू शकतात, पोलीस तपास करू शकतात, पण कग्निझन्सचा जो विषय आहे की तक्रार दाखल करू शकतात का मॅजिस्ट्रेटकडे, ते करू शकत नाहीत. कारण CRPCचं कलम 5 आणि BNSSमधलं कलम 4 उपकलम 2 किंवा पोटकलम 2 मध्ये ज्या ज्यावेळी विशेष कायदा असतो त्यावेळी त्या विशेष कायद्यामध्ये घालून दिलेल्या ज्या काही अटीशर्ती आहेत, तपास कसा करावा, जप्ती कशी करावी, तक्रार कोणी दाखल करावी, त्या तक्रारीचा कग्निझन्स घेताना मॅजिस्ट्रेट कधी कग्निझन्स घ्यावा, तो वैध कधी असणार आहे, या संदर्भात विशेष प्रोव्हिजन्स देण्यात आलेले आहे. बघा, याच्यामध्ये PCPNDT कायद्यामध्ये ज्यावेळी आपण पाहिला जातो त्यावेळी कलम 23, 25 हे गुन्हे जे आहेत ते कग्नायझेबल आहेत, म्हणजेच पोलीस FIR नोंदवू शकतात, तपास सुरू करू शकतात. त्याच्यामध्ये अप्रोप्रिएट अथॉरिटी जी आहेत त्या अप्रोप्रिएट अथॉरिटी कोण हे डिफाईन केलं गेलेलं आहे आणि बऱ्याच ठिकाणी अप्रोप्रिएट अथॉरिटी जी आहेत ते कोण आहेत हे आपल्याला माहीतच नसतं. अप्रोप्रिएट अथॉरिटींबद्दल माहिती जी आहे ती नोटिफिकेशनमध्ये शासनाने वेळोवेळी परिपत्रक काढून त्या ठिकाणी जनमानसांना कळवली पाहिजे, डॉक्टरांना कळवली पाहिजे. असं असताना बऱ्याच ठिकाणी आपल्याला अप्रोप्रिएट अथॉरिटी कोण आहे हे समजूनच येत नाही, ते लक्षात येत नाही. कुठं वेबसाईटवरती त्याची लिस्ट आपल्याला अपडेटेड लिस्ट जी आहे ती डिस्प्ले झालेली लक्षात येत नाही. त्यामुळं खरंच जो व्यक्ती त्या ठिकाणी इन्स्पेक्शन करायला आलेला आहे किंवा जो व्यक्ती त्या ठिकाणी आपल्याला विचारपूस करतोय, आपल्यावरती जे आहे ते आरोप करतोय किंवा आपल्या विरुद्ध जे आहे ते तक्रार दाखल करणार आहे, तो अप्रोप्रिएट अधिकारी आहे का, सामुचित प्राधिकारी आहे का, याविषयी आपल्याला बऱ्याचदा माहिती जी आहे ती मिळू शकत नाही. एक Rameshchandra Naik versus state of Odisha recently 2018चं judgement आहे, त्यामध्ये एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटकडून जी आहे ते तक्रार जी आहे ती दाखल करण्यात आलेली होती. तर असं ठरवण्यात आलं की ती तक्रार जी आहे ती वैध नाही आहे, कारण तो अप्रोप्रिएट अथॉरिटीज नाही. PCPNDT अंतर्गत जरी गुन्हे नोंदवले असतील तरी कग्निझन्स घेण्यासाठी कलम 28 नुसार तक्रार आवश्यक आहे. तसंच अनेक केसेस आहेत, जसं स्टेट ऑफ हरियाणा वर्सेस भजनलाल, याच्यामध्ये पोलीस तपासाचा अशा प्रक्रियेमध्ये गैरवापर होऊ नये, अशा प्रोव्हिजन्समध्ये दुर्लक्ष होऊ नये आणि तसं झालं तर पूर्वीचं कलम CrPC 482 अंतर्गत हस्तक्षेप हायकोर्ट जे आहे ते करू शकतं. तसंच अशोक कुमार तोडी वर्सेस किश्वर जहान, त्याच्यामध्ये विशेष कायद्याअंतर्गत दिलेल्या अधिकाराचा उपयोग न करता पोलिसांनी स्वतःहून तक्रार दाखल केल्यास ती वैध आहे असं मानता येणार नाही असं दिलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्त कलम 154 CrPCमध्ये PCPNDT अंतर्गत FIR घेणं हे शक्य आहे, कारण 23 आणि 25 हे कग्नायझेबल गुन्हे आहेत, परंतु ती FIR कग्निझन्ससाठी उपयोगी नाही जोपर्यंत कलम 28 नुसार अधिकृत तक्रार त्या ठिकाणी दाखल केली जात नाही. तसंच कलम 190 CrPCमध्ये कग्निझन्स ऑफ ऑफेन्स याच्यामध्ये जर तुम्ही व्यवस्थित पाहिलं तर न्यायालय पोलीस रिपोर्टवरती, म्हणजे कलम 173 नुसार जो काही रिपोर्ट मॅजिस्ट्रेटकडे पाठवला जातो त्यामध्ये कग्निझन्स घेऊ शकते, परंतु जिथं कुठं स्पेशल लॉज आहेत, जसं की PCPNDT कायदा हा विशेष कायदा आहे, स्पेशल लॉ आहे, जर विशेष अट दिलेली असेल, जसं की कलम 28 मध्ये ही विशेष अट दिलेली आहे, तर त्या विशेष अटींचं पालन झालं पाहिजे, नाहीतर सदरची तक्रार जी आहे ती अवैध आहे असं मानता येईल. आता PCPNDTशी जोडून जर MTP कायदा किंवा इतर कायद्याअंतर्गत जर काही गुन्हे दाखल झालेले असतील तर त्याच्यामध्ये जे आहे MTP कायद्याअंतर्गत समजा अवैध गर्भपात केला आहे तर डॉक्टरवरती BNS अंतर्गत किंवा जुने IPC अंतर्गत जर काही गुन्हे दाखल असतील तर या गुन्ह्यांवरती पोलीस FIR घेऊ शकतात, चौकशी करू शकतात आणि त्या अंतर्गत जे आहे कग्निझन्स पण त्याचा मॅजिस्ट्रेट जो आहे त्याला घ्यावा लागतो. अशा पद्धतीने प्रोव्हिजन्स देण्यात आलेले आहेत. तर PCPNDT कायद्यामध्ये ॲप्रोप्रिएट अथॉरिटी कोण आहे, सामुचित प्राधिकारी कोण आहे हे ओळखणं गरजेचं असतं. कलम 28 अन्वये जी आहे ती तक्रार 28(1) अ आणि 28(1) ब अशा पद्धतीने त्यामध्ये प्रोव्हिजन्स देण्यात आलेले आहेत. तर त्या अनुषंगाने त्याच्या अटीशर्तीचं पालन करून जी आहे ती तक्रार दाखल झाली पाहिजे. कायद्याचं कलम 17 अंतर्गत जे आहे त्या ठिकाणी अप्रोप्रिएट अथॉरिटी म्हणजे कोण हे प्रावधान देण्यात आलेलं आहे. तर या सगळ्या गोष्टी आपल्या वाचनात असाव्यात आणि या सगळ्या गोष्टींची आपल्याला माहिती असावी. जय महाराष्ट्र, धन्यवाद.